माननीय आयुक्त सत्यम गांधी यांच्या अध्यक्षतेखाली फेरीवाला समितीची बैठक आज संपन्न झाली. आठ सदस्य आज उपस्थित होते. सर्व फेरीवाले रस्त्यावर बसत आहेत, त्यामुळे रहदारीबाबत प्रश्न उपस्थित होऊ नये याकरिता फेरीवाले समितीच्या माध्यमातून फेरीवाले यांचे खुल्या जागेत किंवा प्रशासन वतीने व्यवस्था करण्यात येते. सहाय्यक आयुक्त सहदेव कवडे, सचिन सागावकर आणि मुल्ला यांनी निश्चित होणाऱ्या ठिकाणाबाबत माहिती दिली आहे. तीन हजार आठशे एकोणचाळीस फेरीवाले यांच्या सर्वेनुसार निश्चित करण्यात आले. फेरीवाले यांना स्वच्छ आणि चांगली ठिकाणी व्यवस्था करण्यात येणार आहे. प्रभागनिहाय जागा निश्चित करण्यात येणार आहे. फेरीवाले यांनी त्या जागी बसण्याची सोय करण्यात येणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे नागरिकांना त्रास होणार नाही. रहदारी व्यवस्थित होईल. रस्ते मोकळे होऊन नागरिकांना उपलब्धता होऊन नागरिकांना देखील सदरचं धोरण चांगल्या प्रकारे राबवलं जाणार आहे. प्रभाग समिती क्रमांक एक ते प्रभाग समिती क्रमांक चार बाबत फेरीवाले विविध ठिकाणी नियोजन करण्यात येणार आहे. नो हॉकर झोन देखील निश्चित करण्यात येणार आहे. त्याबाबत देखील व्यापक प्रसिद्धी देऊन पुनर्वसन करण्यात येणार आहे. रस्त्यावरील फेरीवाले यांचं स्वच्छ आणि योग्य ठिकाणी पुनर्वसन होणार आहे, अशी माहिती उपायुक्त स्मृती पाटील यांनी दिली आहे. समिती सदस्यांनी आपल्या सूचना यावेळी मांडल्यात. माननीय आयुक्त यांनी धोरण निश्चित करण्यात येणार आहे, त्याचे पालन करणं गरजेचं आहे. कारवाई करण्यात येणार आहे. त्याबाबत समिती सदस्य यांनी फेरीवाला यांना कल्पना देऊन जागृती करावी असं आवाहन केलं. समिती सदस्य यांनी प्रशासनाच्या प्रस्तावाबाबत स्वागत केलं. व्यापक चर्चा करून अंतिम धोरण निश्चित करण्यात येणार आहे. पुढील बैठक दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त स्मृती पाटील, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, अनिस मुल्ला, सचिन सागावकर, नगर रचनाकार निर्मला देवकाते, वैभव वाघमारे, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद, ज्योती सरवदे, डॉक्टर रवींद्र ताटे, समिती सदस्य रेखा पाटील, सुरेश टेगले, सादिक बागवान, निखिल सावंत, लता धाळ, अमित मुतुगडे, बेबी मुल्ला, श्री मालदार, मीर तौफिक, मुजीर जांभळीकर इत्यादी उपस्थित होते.